एक देश एक निवडणूक विधेयक लोकसभेत सादर करण्यात आलं. यानंतर आता त्यावर जेपीसीमध्ये चर्चा होणार आहे. पार्किंगवरून भारतीय आणि पाकिस्तानी व्यक्तीचं दुबईत भांडण झाल्याने एकाला देश सोडायची शिक्षा मिळाली आहे. मुंबईत होणार गृहनिर्माण क्षेत्रातील ग्रोथ हब. 30 लाख घरांसाठी सवलतींची खैरात होणार आहे. गुगलने प्रीती लोबाना यांच्यावर सोपवली महत्वाची जबाबदारी. तसंच विजय हजारे ट्रॉफी स्पर्धेतून वगळल्याने पृथ्वी शॉ नाराज, केली पोस्ट. तर संजय दत्तने दुबईत सुरू केलंय हॉटेल, पण इथे फक्त दोनच पदार्थ मिळतात. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 18 डिसेंबर, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एक देश एक निवडणुकीची. एक देश एक निवडणूक विधेयक सोमवारी लोकसभेत सादर झालं. या विधेयकाला तब्बल 198 सदस्यांनी विरोध केलाय, पण 269 मतं विधेयकाच्या बाजूने पडल्याने ते मंजूर झालं. यानंतर आता हे विधेयक संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवलं जाणार आहे. त्यानंतर ते पुन्हा लोकसभेत चर्चेसाठी सादर केलं जाणार आहे. देशात एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक घेण्यासाठी कायदा करण्याची केंद्र सरकारची योजना आहे. त्यासाठी एक देश एक निवडणूक हे विधेयक सादर करण्यात आलंय. त्यानुसार नागरिकांना दोन्ही निवडणुकांसाठी एकाच वेळी मतदान करता येणार आहे. पण या विधेयकाला काँग्रेससह इंडिया आघाडीच्या नेत्यांनी कडाडून विरोध दर्शवलाय. हा लोकशाही कमकुवत करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप ममता बॅनर्जींनी केलाय. तर एक देश एक निवडणुकीपेक्षा केंद्र सरकारने शिक्षण, आरोग्य यांसारख्या मूलभूत विषयांकडे लक्ष देण्याची गरज आहे, असं आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी म्हटलंय. काँग्रेसनेही या विधेयकाला विरोध करत एक देश एक निवडणूक म्हणजे संविधानावरील आघात असल्याचं म्हटलंय. पंतप्रधान मोदी एक देश एक निवडणुकीच्या गोष्टी करतात, पण ते दोन राज्यांची निवडणूक एका वेळी घेऊ शकत नाहीत. ते त्यांच्या सुविधेनुसार निर्णय घेतात, अशी टीका काँग्रेसकडून करण्यात आली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे दुबईत एका भारतीय आणि पाकिस्तानी नागरिकाचा पार्किंगवरून वाद झाल्याची. दुबईला जगातील सर्वात सुरक्षित देशांपैकी एक मानलं जातं. या देशातील नियम आणि कायदे अत्यंत कठोर आहेत. याच दुबईत एक विचित्र प्रकार घडला. पार्किंगच्या वादामुळे एक भारतीय आणि पाकिस्तानी नागरिकामध्ये कडाक्याचं भांडण झालं. यामुळे दोघांपैकी एकाला दुबई सोडून जाण्यास सांगण्यात आलंय. दुबईतील टेलकॉम परिसरात पार्किंगवरून दोघांमध्ये वाद झाला होता. त्यानंतर हे प्रकरण इतकं वाढलं की दोघांनी एकमेकांना मारहाणही केली. त्यानंतर हे प्रकरण थेट न्यायालयात पोहोचलं. यामध्ये पाकिस्तानी व्यक्तीला 3 महिन्यांची शिक्षा सुनावली आणि शिक्षा पूर्ण झाल्यानंतर देशातून बाहेर काढण्याचे आदेशही दिलेत. गेल्या वर्षी 8 फेब्रुवारीला घडलेल्या वादानंतर आता न्यायालयाने या प्रकरणी निकाल दिलाय.
पाकिस्तानी व्यक्ती 70 वर्षीय असून त्याने पार्किंगच्या जागेवर ताबा मिळवला होता. तिथे 34 वर्षीय भारतीयाला गाडी लावायची होती. यावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. हा वाद इतका वाढला की पाकिस्तानी वृद्ध व्यक्तीने भारतीयाला धक्का मारला. यात भारतीयाला गंभीर दुखापत झाली होती. वैद्यकीय अहवालानुसार भारतीय व्यक्तीच्या पायाचं हाड मोडलं, त्यामुळे त्याच्या नसांना देखील दुखापत झाल्याने पायही सुजले होते. ही दुखापत इतकी गंभीर होती की भारतीय व्यक्तीच्या पायाला अपंगत्व आलं. तसंच भारतीय व्यक्तीने सुद्धा पाकिस्तानी व्यक्तीला मारहाण केली होती. यात पाकिस्तानी व्यक्तीच्या डोक्याला मार लागला होता. यामुळे तो 20 दिवस जायबंदी झाला होता. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे, भारतीय रुपयाची सातत्याने घसरण होत असल्याने अर्थव्यवस्था संकटात असल्याची चर्चा सुरू झाल्याची. भारतीय रुपयामध्ये ऐतिहासिक घसरण पाहायला मिळत असून 17 डिसेंबरला अमेरिकन डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपयाचं मूल्य 6 पैशांनी घसरत रुपया प्रथमच 84.93 रुपयांपर्यंत खाली पोहोचला. सोमवारी 16 डिसेंबर 2024 रोजी वाणिज्य मंत्रालयाने आयात निर्यात संबंधीचा डेटा जाहीर केला. या आकडेवारीनुसार नोव्हेंबर महिन्यात भारताची व्यापार तूट सर्वकालीन निच्चांकी पातळीवर आली आहे. या महिन्यात आयातीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे व्यापार तूट वाढली आहे, तर दुसरीकडे निर्यातही घटली आहे. तसंच नोव्हेंबर महिन्यात सोन्याच्या आयातीत विक्रमी वाढ झाली होती. विवाह सोहळे आणि सणासुदीच्या मागणीमुळे भारताने नोव्हेंबर महिन्यात 14.8 अब्ज डॉलर्सचं सोनं आयात केलं. याशिवाय खाद्यतेल, खतं आणि चांदीच्या आयातीतही वाढ झाल्याने व्यापारी तूट वाढली असून त्याचा फटका रुपयाला सहन करावा लागतोय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे, मुंबई महानगर आता बांधकाम क्षेत्रातील ग्रोथ हब तयार होणार आहे. मुंबई महानगर प्रदेश अर्थात MMR क्षेत्रात ग्रोथ हब तयार करण्याची योजना नीती आयोगाने आखली आहे. या पार्श्वभूमीवर या MMR क्षेत्रात 30 लाख घरं उभारावी लागणार आहेत. हे टार्गेट साध्य करण्यासाठी राज्य शासनाच्या म्हाडासह खासगी विकासकांना प्रमुख भूमिका बजावावी लागणार आहे. त्यामुळे MMR क्षेत्रातील विकासकांवर राज्य सरकारकडून SSI प्रीमियमसह वेगवेगळ्या करांच्या माध्यमातून मोठी खैरात होण्याची शक्यता आहे. तसंच तात्काळ परवानग्याही द्याव्या लागणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे, गुगल इंडियाच्या प्रमुख पदाची जबाबदारी प्रीती लोबाना यांच्यावर सोपवण्यात आली आहे. प्रीती लोबाना आता सर्च इंजिन गुगलचा भारतीय व्यवसाय सांभाळणार आहेत. त्यांच्यावर गुगलच्या भारतीय व्यवसायाच्या कंट्री मॅनेजर आणि उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्या हंगामी प्रमुख रोमा दत्ता चौबे यांची जागा घेतील. प्रीती यांच्या नियुक्तीनंतर गुगल आता भारतीय व्यवसायाची जबाबदारी महिलेकडे सोपवणारी दुसरी मोठी टेक कंपनी बनली आहे. यापूर्वी फेसबुक, व्हॉट्सॲप आणि इन्स्टाग्रामची मूळ कंपनी मेटानेही आपल्या भारतीय व्यवसायाची जबाबदारी एका महिलेकडे सोपवली होती.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे पृथ्वी शॉ नाराज झाल्याची आणि त्याने नैराश्यातून सोशल मीडियावर पोस्ट केल्याची. 21 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या विजय हजारे ट्रॉफी स्पर्धेतून पृथ्वी शॉला वगळण्यात आलंय. यानंतर त्याने इंस्टाग्रामवर भावनिक स्टोरी शेअर केली आहे. इंस्टाग्राम स्टोरीमध्ये पृथ्वी म्हणतो, सांग देवा आणखी मला काय पाहायचंय? 65 डावात 55.7 सरासरी आणि 126च्या स्ट्राईक रेटने 3399 धावा करूनही मी काही खास नाहीये का? पण माझा तुझ्यावर विश्वास आहे आणि आशा आहे की लोकांचा आजही माझ्यावर विश्वास आहे. मी नक्कीच पुनरागमन करेन. ओम साईराम, असं पृथ्वी शॉने म्हटलंय. पॉडकास्टची सातवी बातमी आहे संजय दत्तने दुबईत नवं रेस्तरां सुरू केलंय. इथे केवळ दोनच पदार्थ मिळत आहेत. बिझनेसमन कलाकारांच्या यादीत आता संजय दत्तच्या नावाचाही समावेश झालाय. त्याने वयाच्या 65व्या वर्षी दुबईत स्वतःचा व्यवसाय सुरू केलाय. संजय दत्त आणि त्याची पत्नी मान्यता दत्त यांनी मिळून दुबईत नवीन रेस्तरां सुरू केलंय. त्यांच्या रेस्तरांचं नावही खूपच हटके आहे, ते म्हणजे दत्त फ्रँकटी. संजय दत्तने स्वतः याबद्दल पोस्ट करत माहिती दिली आहे. पण या रेस्टॉरंटचा मेनू फक्त दोन पदार्थांचाच आहे. एक म्हणजे फ्रँकी आणि दुसरा चहा. या नव्या व्यवसायासाठी सलमान खान, अजय देवगण, अर्जुन कपूर, मोहनलाल यांनी संजय दत्तची इन्स्टा स्टोरी शेअर करत शुभेच्छाही दिल्या आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.